प्रसिद्धीसाठी लोक कधीकधी अशा काही गोष्टी करतात की ज्याबद्दल ऐकून आपल्याला धक्का बसेल. असं काहीसं एका व्यक्तीने केलं. त्या व्यक्तीने अजब विक्रम आपल्या नावे केला. त्याने केलेला विक्रम ऐकून तुम्ही म्हणाल की आता हेच पाहायचं राहिलं होतं. वास्तविक एका व्यक्तीने 13 सेकंदात 10 अंतर्वस्त्रे म्हणजे चड्डी घालण्याचा विश्वविक्रम केला आहे, ज्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. सुरुवातीला असं वाटतं की हे सर्व खोटं आहे, परंतु प्रत्यक्षात ते पूर्णपणे खरं आहे. हा व्हिडिओ गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या इंस्टाग्रामवर अपलोड करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे की ऑस्ट्रेलियाचा रहिवासी असलेल्या निकोलस मॅगिंगने 13.13 सेकंदात 10 जोड्या अंडरवेअर घातल्या. हे करताना त्याचा व्हिडिओ पाहायला मिळतो. हा व्हिडिओ आतापर्यंत 50 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे आणि लाखो लोकांनी तो शेअरही केला आहे. एवढेच नाही तर 5,57,000हून अधिक लोकांनी त्याला लाईक केलं असून 63हून अधिक कमेंट्स त्याला आलेले आहेत. या व्हिडिओवर लोकांच्या अशा काही भन्नाट कमेंट आल्या आहेत की बस.